सोलापुरातील अक्कलकोट रोड औद्योगिक वसाहतीमधील कारखान्यांमध्ये विजेच्या कमी जास्त दाबामुळे शॉक सर्किट होऊन लागणाऱ्या आगी व त्यावरील उपाययोजनाकरिता शासनाने व महानगरपालिका प्रशासनाने तात्काळ लक्ष घालण्याबाबत सोलापूरचे खासदार प्रणितीताई शिंदे यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन दिले आहे. यामध्ये सोलापुरातील अक्कलकोट रोड औद्योगिक वसाहत सोलापूर येथील टॉवेल कारखान्यामध्ये आग लागून भीषण अग्नितांडवामध्ये श्री उस्मान मंसुरी, श्री अनस मंसुरी, श्रीमती शिफा मंसुरी, श्री युसुफ मंसुरी, श्रीमती आशा बानो बागवान, श्रीमती हिना बागवान शेख, श्री सलमान बागवान, श्री मेहताब बागवान या मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना मी प्रथम भावपूर्ण श्रद्धांजली वाहते व त्यांच्या कुटुंबियांना या अतिशय दुःखद घटनेतून सावरण्यासाठी ईश्वर त्यांना शक्ती द्यावी. सोलापूर येथील अक्कलकोट रोड येथे औद्योगिक वसाहतमधील कारखान्यांना वारंवार शॉक सर्किटमुळे लागणारी आग व त्यामुळे होणारे प्रचंड प्रमाणातले नुकसान याकडे शासन व प्रशासन गांभीर्याने लक्ष का देत नाही? या भागात औद्योगिक वसाहत व नागरी वसाहतींना एकाच वीज उपकेंद्रामधून वीज पुरवठा केला जातो. विजेचा दाब कमी अधिक झाल्यानंतर शॉक सर्किट होऊन कारखान्यांमध्ये आग लागण्याचे प्रकार या अगोदरही बऱ्याच वेळा झालेले आहेत, परंतु ज्यामध्ये आत्तापर्यंत जीवितहानी झाली नव्हती. आज घडलेल्या घटनेत मोठ्या प्रमाणात जीवितहानी झालेली आहे. आता तरी शासनाचे व प्रशासनाचे डोळे उघडणार आहेत की नाही? आज घडलेल्या घटनेमध्ये एकाच कुटुंबातील 4 जण व 4 कामगार अशा 8 जणांचा आगीत होरपळून मृत्यू झालाय. या भागात आम्ही महानगरपालिकेकडे पाठपुरावा करून तात्पुरत्या स्वरूपाची अग्निशामक दलाची गाडी उभा करण्याची सोय केली होती, जेणेकरून आग लागण्याची घटना घडल्यावर पहिली गाडी तत्काळ पोहोचू शकेल. परंतु ही प्राथमिक सोय उपलब्ध असताना देखील आगीने एवढे रौद्र रूप कसे काय धारण केले याची चिंता वाटते, असे या निवेदनात म्हटले आहे. आम्ही वारंवार लागणाऱ्या आगीच्या घटनांबद्दल विधानसभेत आवाज उठवलेला आहे, तरीही शासनाने याकडे गांभीर्याने लक्ष दिलेले नाही. तसेच मनपा प्रशासनानेही याकडे दुर्लक्ष केले आहे. जिल्हा नियोजन मंडळाच्या बैठकीत अक्कलकोट औद्योगिक वसाहतीमधील कारखान्यांमध्ये वारंवार लागलेल्या आगीच्या घटनांचे लक्ष वेधून DPDC 2023-24च्या निधीमधून या भागामध्ये अग्निशामक केंद्र उभारण्याकरिता 1 कोटी 15 लाखांचा निधी मंजूर करून घेतला व महानगरपालिकेकडे वर्ग करण्यात आला. तरी अक्कलकोट औद्योगिक वसाहतीमधील अग्निशमन केंद्राचे काम अद्यापही पूर्ण झालेले नाही. त्यामुळे मनपा प्रशासनाचे या प्रकरणाकडे गांभीर्य नसल्याचे निदर्शनास येत आहे. विजेचा दाब कमी जास्त होऊन शॉक सर्किट होते व त्यामुळे कारखान्यामध्ये आग लागते. असा प्रकार काही वर्षापासून अक्कलकोट रोड औद्योगिक वसाहतीमध्ये होत असल्याने आम्ही महाराष्ट्र विद्युत वितरण कंपनीसोबत कारखानदारांची बैठक घेतली होती. त्यामध्ये प्रकर्षाने या भागाचा विद्युत सोयीसुविधांचा DPR तयार करून शासनाकडे मंजुरीसाठी पाठवलेला आहे, परंतु शासनाच्या ऊर्जा विभागाकडून याला मंजुरी मिळालेली नाही असे समोर आल्यानंतर आम्ही ऊर्जा खात्याच्या सचिवांशी संपर्क साधला.
परंतु या भागातील महाराष्ट्र विद्युत वितरण कंपनी DPRला अद्याप मंजुरी मिळालेली नाही. त्यामुळे शासनाने या महाराष्ट्र विद्युत वितरण कंपनीच्या DPRला तात्काळ मंजुरी देण्यात यावी अशी मागणी करण्यात येत आहे. तसेच या अक्कलकोट औद्योगिक वसाहतीमध्ये रस्त्यांची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाली आहे. त्यामुळे अग्निशामक दलाच्या गाड्या घटनास्थळी पोहोचण्याकरिता अडथळे निर्माण होत आहेत व वेळेत गाडी न पोहोचल्यामुळे आग मोठ्या प्रमाणात पसरू लागते. मला मिळणाऱ्या तुटपुंज्या निधीमधून रस्ते करण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु अक्कलकोट औद्योगिक वसाहतीमधील रस्त्याची कामे मोठ्या प्रमाणावर असल्यामुळे शासनाच्या उद्योग किंवा नगर विकास विभागाकडून येथील पायाभूत सोयीसुविधांचे बळकटीकरण करण्यासाठी विशेष निधी द्यावा व ऊर्जा विभागाने या औद्योगिक वसाहतीचा विद्युत सोयीसुविधांचा DPR मंजूर करून त्यास तात्काळ निधी उपलब्ध करून द्यावा ही विनंती, असे या निवेदनात म्हटले आहे.